महिला डॉक्टर आणि पी एस I बदनेमध्ये वाद होता. महिला डॉक्टर हॉटेलमध्ये का राहत होती?
ही न्यायप्रविष्ट बाब आहे. हस्ताक्षर तज्ज्ञाकडून रिपोर्ट आल्यावर किंवा तपासामध्ये त्याची सत्यता पडताळली जाईल.
आरोपी पी एस I Gopal बदनेला पोलीस कोठडी. सुनावणी दरम्यान न्यायालयात काय घडलं?
कुठल्या ठिकाणी झाला, किती तारखेला झाला, या गोष्टींच्या तारखा ती लिहून ठेवेल. पण त्या आणि या गुन्ह्याला आणि आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या महिलेला, याबाबत कुठलाही आरोपीचा सहभाग दिसत नाही.
फलटणमधल्या महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपी पी एस I Gopal बदनेला न्यायालयात हजर केल्यानंतर सरकारी आणि बचाव पक्षानं कडाडून आपली बाजू मांडली. आरोपी बदनेच्या वकिलांनी तो निर्दोष असल्याचा दावा केला, तर सरकारी वकिलांनी हे प्रकरण गंभीर असल्यानं तपास करण्यासाठी आरोपीच्या सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. त्यावर न्यायालयानं काय निर्णय दिला, पी एस I Gopal बदनेच्या अडचणीत कशी वाढ होणार आहे आणि मुळात महिला डॉक्टर हॉटेलमध्ये का राहत होती याचं कारण काय समोर आलंय, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. फलटणच्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्ये प्रकरणात आतापर्यंत दोन आरोपींना अटक झाली आहे. यात सॉफ्टवेअर इंजिनियर प्रशांत बनकर आणि पी एस I Gopal Badne या दोघांवर आरोप ठेवण्यात आलेत. आत्महत्येपूर्वी महिला डॉक्टरनं हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये या दोघांचं नाव लिहिलं होतं. या दोघांना अटक केल्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. आरोपी प्रशांत बनकरला चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे, तर आरोपी गोपाल बदनेला रविवारी फलटण न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या आदेशामुळे बदनेला मोठा धक्का बसलाय. न्यायालयाच्या आदेशानंतर पोलिसांनी आरोपी बदने याच्या कार, मोबाईल, वैद्यकीय अहवाल आणि घटनास्थळाची फॉरेन्सिक तपासणी सुरू केली आहे. आत्महत्येपूर्वी महिला डॉक्टरनं आपल्या सुसाईड नोटमध्ये बदने यांनी चार वेळा शारीरिक शोषण केल्याचा उल्लेख केला होता. यात बदनेनं आपल्यावर चार वेळा बलात्कार केला होता, तर प्रशांत बनकर यानं शारीरिक आणि मानसिक अत्याचार केल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे हे प्रकरण अधिकच गंभीर बनलंय. या प्रकरणाच्या सुनावणीत नेमकं काय घडलं आणि दोन्ही बाजूंच्या वकिलांनी काय बाजू मांडली पाहूया. सरकारी वकील ॲडव्होकेट सुचिता वायकर बाबर यांनी न्यायालयात सांगितलं, मरण पावलेली महिला कधी खोटं बोलत नाही. आरोपींवर गंभीर आरोप आहेत. त्याचा मोबाईल, वाहन आणि वैद्यकीय तपास करणं गरजेचं आहे. तसंच घटनास्थळाची तपासणीही आवश्यक आहे, असं सांगत सरकारी पक्षानं आरोपीच्या सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. याला विरोध करताना बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट राहुल धायगुडे यांनी बाजू मांडली. ते म्हणाले, माझा क्लायंट निर्दोष आहे, त्याला या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यामुळे फक्त एक दिवसाची कोठडी पुरेशी आहे. ॲडव्होकेट राहुल धायगुडे यांनी नेमकं काय म्हटलं पाहूया.
नवीन कायद्या कायद्यातील तरतुदीनुसार बी एन एसनुसार एकशे सहा, एकशे आठ आणि चौसष्टच्या दोननुसार त्याच्यावर आरोप ठेवण्यात आलेले आहेत. आणि या केसमध्ये आरोपी गोपाल बदनेचा कुठलाही सहभाग नाही, त्याला खोट्या केसमध्ये गुंतवलेलं आहे. आपण केस जर बघितली, या केसमध्ये जे आरोप आहेत ते ती जी पीडित महिला आहे, पीडित डॉक्टर आहेत त्या, आणि त्यांचं शिक्षण एम बी बी एसपर्यंत झालेलं होतं आणि ते सात फलटणमध्ये आरोपी नंबर दोन प्रशांत बनकर याच्याकडे भाड्याने राहत होत्या. आणि या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे ती तिचं स्वतःचं घर असताना स्वतःचं घर असताना फलटणमध्ये ती हॉटेलमध्ये रूम घेऊन भाड्याने राहते आणि फिर्यादीमध्ये सुद्धा आणि तिने हातावर लिहिलेल्या हस्ताक्षरामध्ये सुद्धा ते हस्ताक्षर तिचं आहे नाही हा न्यायप्रविष्ट ही न्यायप्रविष्ट बाब आहे. हस्ताक्षर तज्ज्ञाकडून रिपोर्ट आल्यावर किंवा तपासामध्ये त्याची सत्यता पडताळली जाईल, परंतु स्वतःचं घर आहे आणि असं असताना ती रा ती पीडित डॉक्टर महिला रात्री एक वाजता हॉटेलमध्ये जाऊन रूम घेऊन राहते, याचा अर्थ तिला ते तिला त्या ठिकाणी काहीतरी त्रास झाला, तिला राहणं अशक्य झालं आणि त्या तिने केलेल्या आरोपामध्ये गेली चार महिने सह आरोपी तिला त्रास दिसतोय असा तिचा आरोप आहे. मीडिया ट्रायल पण चालू आहे, परंतु सत्य तपासामध्ये येईल, तपासामध्ये कळेल. कारण तिने जे आरोप केलेत बलात्काराचे ते या त्याही आरोपांचं आम्ही खंडन केलेलं आहे. कारण जर एखाद्या स्त्रीवरती जर बलात्काराचा आरोप केलेला असेल तर ती स्त्री बलात्कार कुठे झाला, किती वाजता झाला, कुठल्या ठिकाणी झाला, किती तारखेला झाला, या गोष्टींच्या तारखा ती लिहून ठेवेल. पण त्या आणि या गुन्ह्याला या गुन्ह्यामध्ये ही फिर्यादीमध्ये किंवा सरकार पक्षाने के केलेल्या आरोपाची एक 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 ही बाब आहे. दुसरे दुसरी जी बाजू आहे या गुन्ह्याची, कारण या केसमध्ये आपण जर बघितलं तर पोलीस अधिकारी तिला अटक पण वैद्यकीय अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करत असताना तिला फिट करून द्या असं काही आरोप केलेले आहेत त्यांनी किंवा नातेवाईकांनी केलेले आहेत. वैद्यकीय तपासणी वेळेवर करत नाहीत किंवा करायचे टाळाटाळ करतात आणि तपास करत असताना ते त्यांचं त्यांचं जे कर्तव्य आहे ते बजावत नाहीत. याबद्दल त्या पीडित डॉक्टर महिलेविरुद्ध जिल्हा शल्य शल्यचिकित्सक यांच्याकडे तक्रार अर्ज केली आहे आणि त्याची ती इन्क्वायरी चालू आहे आणि त्या इन्क्वायरीमध्ये सुद्धा त्यांचा जबाब घेतला. लैंगिक अत्याचार केले किंवा इतर काय त्याला त्रास दिला याबाबत कुठेही तक्रार केलेली नाही. आणि जे आरोप के मी आम्ही न्यायालया न्यायालयासमोर ठासून हा मुद्दा मांडलेला आहे की बलात्काराचा जो आरोप आहे तो खोटा केलेला आहे आणि आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या महिलेला, याबाबत कुठलाही आरोपीचा सहभाग दिसत नाही. त्यामुळंच हे या आरोपीला कुठल्या प्रकरणामध्ये गुंतवलेलं आहे, तो निष्पाप आहे, निर्दोष आहे, ते न्यायालय ठरवेल, पुराव्यामध्ये दिसेल. आणि या घडीला या व्यतिरिक्त दुसरं काही मला दिसत नाही. त्यामुळं या या केसमध्ये हा आरोपी म्हणजे आधीच्या तक्रारी ज्या आहेत आरोपीने त्या महिलेविरुद्ध केला केलेल्या तक्रारी आणि त्या महिलेने आरोपी आरोपीविरुद्ध केलेल्या तक्रारी, त्या आकसापोटी आरोपीचं नाव या प्रकरणात आलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने त्याला गोवलं गेलेलं आहे. शेवटी त्याची नोकरी, त्याचं करिअर ह्या ह्या या सर्व बाबीमुळे गेलेलं आहे. त्यामुळे अजून तपास चालू आहे.